आपण आज भाग 21वा पाहणार आहेत. मागच्या भागामध्ये आपण मगध नरेश राजा बिंबिसार याचा सिद्धार्थ गौतमाला दिलेला उपदेश किंवा त्याला ग्रहत्यागाबद्दलची केलेली विनंती, दाखवलेला आमिष, हे सगळं ऐकल्याच्या नंतर सिद्धार्थ गौतमाने त्या बिंबिसार राजाला एक उत्तर दिलेलं आहे. राजाचं सर्व काही तळमळ जे आहे जगण्याबद्दलची किंवा राज्य करण्याबद्दलची, त्यानं अर्ध राज्य देऊ केलं, तू क्षत्रिय आहेस, तो असा राहायला पाहिजे, तसा राहायला पाहिजे आणि तुला हे शोभत नाही, अतिशय सुंदर अशा राजपुत्रानं तुझं शरीर दट्टकट्ट आहे आणि तू राज्यच केलं पाहिजे, मी तुझ्या सोबत आहे, माझे अर्धे राज्य तुला देतो, सैन्य देतो, सर्व काही देतो. परंतु सिद्धार्थ गौतम हा राजा बिंबिसारच्या म्हणण्याला कुठलंही सहकार्य देत नाही किंवा कुठल्याही आमिषाला बळी पडत नाही. आणि म्हणून त्यांनी बिंबिसार राजाला एक उत्तर दिलेलं आहे आणि ते काय उत्तर होतं ते आपण पाहणार आहेत. इंद्रासारख्या स्पष्ट आणि दृढ शब्दात मगध सम्राट जे बोलला ते ऐकून हा राजपुत्र आपल्या संकल्पनापासून जराही विचलित झाला नाही. हे महत्त्वाचं आहे. एवढा मोठा राजा नरेश त्याला समजावतो, परंतु आपल्या ध्येयापासून हा गौतम कधीही विचलित झाला नाही. तो पर्वतासारखा अचल राहिला. इतका दृढ निश्चय केलेला होता. मगध सम्राटाने अशा प्रकारे संबोधित केल्यानंतर गौतम अविचल, आत्मसंयमी, स्नेहवदनाने दृढ असा दृढ शब्दात उत्तरला. म्हणजे परखडपणे त्याने आपलं मत जे आहे ते हे राजाला बोलून दाखवलं. तो थोडाही अविचलित झाला नाही. हे राजा, तू जे काही बोललास ते तुला शोभेसेच आहे. अशा वेळेस असे काही तू बोलावे की अपेक्षाही नाही. हे राजा, सिंह आणि चिन्ह अशा या श्रेष्ठ कुळात तुझा जन्म झालेला आहे. तो आपल्या मित्राचा शुभचिंतक आहेस, म्हणून माझ्यासारख्या मित्राच्या बाबतीत तू अशा प्रकारे विचार करावा आणि अशा कृतीला प्रवृत्त व्हावेसे हे स्वाभाविक आहे, हे तुझं काम आहे, तुला तसं वाटतंय, परंतु मला या बाबीमध्ये कुठलाही रस नाही. जे शीलवान नाहीत, ज्यांचे विचार अभद्र आहेत, अशा परंपरागत मैत्रीही काळाच्या ओघात लोप पावते. जे शीलवान आहेत तेच आपल्या विचाराने आणि कृतीने आपली वंश परंपरा मैत्री टिकवून ठेवतात असं ठणकावून त्या राजाला सांगतात. आणि तेच परंपरागत मैत्री हे टिकवून ठेवतात आणि वृद्धिगंत करतात, म्हणजे वाढवितात. हे राजा, तू माझ्याविषयी जे मनात सुचविले आहेस ते तुझ्या मैत्री आणि औदार्याचे प्रतीकच आहे. मी सुद्धा मैत्रीला मैत्रीनेच प्रतिसाद देण्याचे प्रयास करीत आहे. मी काही मैत्री सोडून करत नाही आणि मैत्री टिकावी हाच उद्देश आहे. माझ्या संभाषणात एकही शब्द अन्यथा म्हणजे वेगळा राहणार नाही. जेवढे मला विषय सुखाचे भय वाटते तेवढे मला विषारी सापाचेही वाटत नाही. तुम्ही जे राज्य, अभिलाषा, भोगविलास, संपत्ती, राज्य याबद्दल जे बोलताय ना, हे विषय सुखाची साधनं आहेत आणि त्याचे मला भय वाटते. एखाद्या विषारी सापाचेही मला भय वाटत नाही, परंतु अशा विषय सुखाच्या गोष्टीपासून मला भय वाटते. मला आकाशातून कोसळणाऱ्या विद्युल्लतेचे भय नाही. वायुसंगे प्रज्वलित वडवानालाही नेहमीच भय राहत नाही. मला भय नाही, कशाचंही भय वाटत नाही, परंतु विषय सुखाचे मला भय वाटते असं सिद्धार्थाने राजाला सांगितलं. हे अस्थिर विषय भोगविलास आपल्या सुखसमृद्धीचा विनाश करणार आहेत. विषय भोगविलास हे मायेसारखे जगात व्याप्त आहेत. त्याची अपेक्षाही चित्त आणि चंचल करण्यास पुरेशी आहे. जर चित्ताचा ताबा घेतला तर मग काहीच उरत नाही. तर आपले मन जिंकणं हेच महत्त्वाचे आहे. आणि विषय सुखाने जर आपल्या मनाचा ताबा घेतला तर आपण काही करू शकत नाही. आपण लोभी म्हणतो, लोभी होतो, आळशी होतो आणि शेवटी आपण दुःखाला सामोरे जाणारच. त्यामुळे मी अस्थिर विषय भोगविलास किंवा कुठल्याही भोगविलासाच्या बळी पडणार नाही, हे माझं ठाम मत आहे. विषय सुखासारखी या जगात दुसरी आपत्ती नाही. जो माणूस हे विचार करतो, विषय सुख याच्यासारखी आपत्ती किंवा संकट दुसरं काहीही नाही असं सिद्धार्थानं सांगितलेलं असतं. विषय सुख मायासमान आहे. मायामोहाने ग्रस्त होऊन लोक विषय सुखाचे दास होतात. मायामोहाने ग्रस्त, ज्याला मोह, माया, संपत्ती, धन अशा लोभात जो पडलेला आहे तर ते त्या विषय सुखाचे दास होतात, चाकर होतात, आहारी जातात. परंतु सत्याची जाणीव झाली तर मात्र, जर त्या माणसाला सत्याची जाणीव जर झाली तर मात्र विषय सुखाचे भय वाटते. विषय सुखाचे त्याला भय वाटते कधी? सत्याची जाणीव झाल्याच्या नंतर. म्हणून कोणता सुज्ञ माणूस विषय सुखाची कामना करेल असं मला वाटतंय. आणि अशा प्रकारचे त्याने उदाहरण दिलेलं आहे. आता सागरावगुंठित पृथ्वी म्हणजे सागराच्या पलीकडची पृथ्वी जरी पादाक्रांत केली, जरी जिंकली, तरी सागरा पलीकडची जी संपत्ती आहे किंवा त्याच्या पलीकड काय आहे त्याला मी जिंकावं, त्याच्यावर राज्य करावं, ते मला मिळावं, ही अपेक्षा माणसाच्या मनात राहतेच. तुम्ही कितीही मिळवा, आणखी तुमची कामना वाढणार, इच्छा वाढणारच. सागराला कितीही नद्या येऊन मिळाल्या तर सागर अतृप्तच राहतो. आता इतक्या नद्या कितीही मिळतात त्या सागराला, एवढं पाणी, तरी तो सागर तृप्त होत नाही, अतृप्तच असतो. तद्वतच मनुष्य मात्राची सुखविषयाच्या बाबतीमध्ये तृष्णा ही कधीच मरत नाही. स्वर्गातून सुवर्णाची वर्षा झाली, सर्व खंड पृथ्वी पादाक्रांत केली, त्याला शुक्राचे अर्धे राज्य मिळाले तरी त्याची विषय सुखाची तृष्णा संपलीच नाही. इतकं स्वार्थी माणूस बनतो, त्याची इच्छा कधी संपत नाही. आणि विषय सुख ज्याने वल्कले धारण केली, कंदामुळे किंवा जलग्रहण करून आपली उपजीविका चालविली, त्याच्या सापासारख्या लांब लांब जटा होत्या, ज्याने दुसऱ्या पुरुषासाठी स्वतःला समर्पित केले त्याचेवरही जे किती तपश्चर्या करा तुम्ही, पण किती त्याग करा, तरी त्या विषय सुखाने त्याच्यावर सुद्धा विजय संपादनच केलेला आहे. अशा शत्रूसारख्या विषय सुखाचे स्वागत कोण करेल? आणि विषयाक्त होऊन विषय सुखाच्या आहारी गेलेल्यांच्या दुःखाची जाणीव झाल्याशिवाय आत्मसंयमी माणसासाठी हेच योग्य आहे की त्यांनी विषय सुखापासून परावृत्त व्हावं. विषय सुखापासून परावृत्त व्हावं. की आपल्या मनात इच्छा नसावी की मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. सर्व काय मिळूनही त्याची इच्छा संपत नाही. त्याच्यासाठी सिद्धार्थ राजाला म्हणतात की बाबा मग त्याच्यापासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे. विषय सुखात <clears throat> लिप्त असणाऱ्या आपल्या वासनांची तृप्ती होत आहे असे वाटते तेव्हा त्याच्यावर आपत्ती कोसळणार हे निश्चितच. विषय वासनाची तृप्ती माणसाला त्याचा दास बनवते, ते हालू देत नाही इकडे इकडे, तो त्याच्या आहारी जातो. माणूस हा विषय सुखाच्या आहारी जातो आणि त्याचं जीवन कंटत असतो. वासनाच्या तृप्तीसाठी विशेष जे करू नये, ज्या माणसाच्या वासना असतात ना, त्या वासनाच्या तृप्तीसाठी जे करू नये ते करतो आणि जे करणे योग्य आहे तो करीत नाही. वासनेचा बळी ठरलेल्या अशा माणसाचा दुःखद अंत होतो. त्याला चांगले फळ कधीही दिसत नाही, कधीही मिळत नाही. आणि त्याच्यासाठी वासना तृप्तीसाठी माणसानं नेहमी त्याच्या बळी पडू नये, तसा विचार करू नये. आणि भोगविलास हे काय आहे, प्रयत्नपूर्वक भोगले जातात, ते सुरक्षित व्हावे असेही प्रयास केले जातात, पण ते सगळे व्यर्थच आहे, त्याचा काही उपयोग नाही. हे भोगविलास आपल्याशी कपट करतात. ही जी मोह माया भोगविलास जी आहे ना, ते आपल्याशी कपट करतात. ते जेथून आले असतात तेथेच परत जातात. हे भोगविलास तात्पुरते उसने घेतल्यासारखे आपल्या वाट्याला येतात. कायम आपल्यासाठी हे भोगविलास राहत नाहीत. एक ना एक दिवस तरुणपण जातं, म्हातारपण येतं, रोगराई होते. हे असे भोगविलासाचा प्रकार आहे. म्हणून <clears throat> जो आत्मसंयमी आहे, जो सुज्ञ आहे, तो भोगविलासाने आनंदित कसा होईल?
म्हणून माझे मन परिवर्तन होणार नाही, माझे मन विचलित होणार नाही. भोगविलास हा गवताच्या पेटत्या मसालेसारख्या असतात. जेव्हा मनुष्याची कामना करतो, मनुष्य त्यांची कामना करतो किंवा त्यांना भोगतो, तेव्हा त्याने त्याची तृषा संपत नाही, त्याची ताण भूक थांबत नाही, ती वृद्धिंगत होते, त्याची भूक वाढतच जाते, त्याची इच्छा वाढतच जाते, असं होतं. म्हणून आत्मसंयमानं राहावं. आत्मसंयमी माणूस या भोगविलासाला कधीही बळी पडणार नाही. विषय सुख हे वाटेत फेकलेल्या तिरस्कृत मांसाच्या तुकड्यासारखे आहे. त्याच्या स्पर्शाने राजा काय रंकही काय दोघेही दुःखीच होणार. अशा विषय सुखात आत्मसंयमी माणूस कसा समाधान मानेल? ही विषय वासना इंद्रियाचा नाश करणारे आहे. जो यात रममाण होईल त्याच्यावर आपत्ती येणारच आहे. त्याच्यावर आपत्ती येणार नाही असं नाही. कितीही त्यानं विषय वासना किंवा भोगविलास करू द्या, त्याच्यावर आपत्ती आल्याशिवाय राहणार नाही, त्याच्यावर संकट येणारच आणि तो त्याला दुःख भोगणार. आणि म्हणून आत्मसंयमी माणूस विषय वासनेत कधीही समाधानी राहत नाही असं सिद्धार्थ गौतम राजाला सांगतात किंवा त्याच्या प्रश्नाची उत्तरं देतात. आणि विषय सुख म्हणजे आनंद असा सर्वसामान्य समज आहे. माणसाला सुखी राहणं, राजविलास भोगणं, राज्य करणं किंवा ऐशराम करणं, लोकावर राज्य करणं, हे जे आहे आनंद, ते सुख विषय म्हणजे आनंद असा सर्वसामान्याचा समज झाला. जर याची समीक्षा केली तर कोणत्याही विषय सुख भोगण्यात तथ्य नाही. असे विषय सुख भोगण्यात काही तथ्य नाही, खरं नाही. सुंदर वस्त्राप्रमाणे आणि इतर वस्तू यांना दुःख निवारण्याचे साधन म्हणून उपभोगले पाहिजे. जसा आपण कपडा वापरतो, उच्च कपडा वापरतो, साधं वापरतो, तर त्याला आपण एक साधन राहण्यासाठी म्हणून वापरले पाहिजे, ते काही सुख भोगविलास करण्यासाठी नाही. तृष्णा तृप्तीसाठी जल आवश्यक आहे. तृष्णा म्हणजे इच्छा, इच्छा किंवा तृष्णा तृप्तीसाठी जल आवश्यक आहे. क्षुधा, क्षुधा म्हणजे काय? भूक. आणि भूक शांतीसाठी अन्नाची गरज आहे.
ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षणासाठी घर आवश्यक आहे. आणि लज्जा रक्षणासाठी तसेच शांती रक्षणासाठी वस्त्राप्रमाणे असावे. तसेच निद्रेसाठी शय्या, प्रवासासाठी शीन येऊ नये म्हणून वाहन, उभे राहण्यासाठी शीन घालवण्यासाठी आसन आणि स्वास्थ्य, शक्ती आणि स्वच्छतेसाठी स्नान आवश्यक आहे. काय? स्वास्थ्य आणि शक्ती आणि स्वच्छतेसाठी स्नान आवश्यक आहे. अशा बाबी हे कधी टाळता येत नाही. बाह्य वस्तू दुःख निवारण्यासाठी साधने आहेत. या वस्तू स्वतःच आनंदाने सुखाचे स्त्रोत नाहीत. कोणताही सुज्ञ माणूस या दुःख निवारक साधनाचा सुखाचे स्रोत म्हणून उपभोगण्याचा विचार करेल, कसा करेल? नाही करणार. प्रथमदर्शी जी स्थिती सुखदायी वाटते, आपणाला सुरुवातीला हे सुखदायी वाटतं आणि आपण उपभोग घेतोय, आनंद लुटतोय, असं जरी सुरुवातीला वाटत असेल तर ती स्थिती शेवटी दुःखाचे कारण बघते. तुम्ही जे काय उपभोगताय, तुम्हाला जे आनंद मिळतंय, तुम्ही ज्याच्यात समाधान मानताय, तेच शेवटी तुमच्या दुःखाचे कारण ठरते. सर्व प्रकारच्या वासना अयोग्य आहेत. म्हणून माणसाच्या मनातील वासना ज्या आहेत त्या वासना ह्या खऱ्या अयोग्य आहेत. आणि ह्या जी वासना आहेत, इच्छा आहेत तृप्त होण्यासाठी मी त्यांना सुखाचे स्तोत्र म्हणून मान्य करणार नाही, त्याला संबोधणारही नाही. भारी मी हे पाहतो की सुख आणि दुःख एक दुसऱ्याशी निगडीत आहे. मला असं वाटतंय, माझा ठाम विश्वास आहे, सुख आणि दुःख हे एकमेकाशी निगडीत आहेत. मला राजपद आणि दास्य यांचे संबंध हे असेच वाटतात. एखादा राजा आहे आणि एखादा दास्य आहे, याचे जसे संबंध आहेत तसंच सुख आणि दुःखाचे एकमेकाशी संबंध निगडीत आहेत, एकमेकावर अवलंबून आहेत. म्हणूनच राजा नेहमी आनंदी नसतो आणि दास नेहमी दुःखी नसतो, असा फरक आहे. राजा होण्याने अधिक उत्तरदायित्व शिरावर येते. राजा होण्याचे अधिक उत्तरदायित्व शिरावर येते. राजाची दुःखे मोठी असतात. राजाचे जीवन खुंटीसारखे आहे. राजाचे जीवन कसे आहे? खुंटीसारखे आहे. मग खुंटीचा उपयोग आपण काय करतो? एक एक वस्तू आणून त्या खुंटीला अडकावतो.
एक एक वस्तू त्या खुंटीला नेऊन अडकवतो, तसं त्या राजाचं आहे. आणि राजाचं जीवन हे खुंटीसारखं का म्हटलं आहे, तर इतरांची जी दुःख आहेत, प्रजेची दुःख आहेत, ते एकामागे एकामागे एक त्याला येऊन अडकवले जातात आणि इतरांची दुःख ते आमंत्रित केल्यासारखं होतं आहे. जो राजा आपल्या राजयंत्रणेवर विश्वास असतो त्याच्यासारखा दुर्दैव राजा नाही. राज्ययंत्रणेला कपटकारस्थाने प्रिय असतात. राज्ययंत्रणा जी आपली असते, आपणाला वाटतं माझ्याकडं ही राज्ययंत्रणा आहे, मी असा राबवतो तसं राबवतो, परंतु त्याच्यावरच विसंबून राहणे, त्याच्यावर विश्वास ठेवून राहणे, मग त्याच्यासारखा राजा दुर्दैवी नाही. कारण का, राजयंत्रणेला कपट कारस्थाने प्रिय असतात. मग त्या राजकारणामध्ये राजकारण चालतंच, कपट कारस्थाने चालतातच आणि ते त्याला लागू होतात. राज्य राजाला एक ना एक दिवस सोडून जाणारच. त्या राजाचं काही कायमस्वरूपी राज्य राहत नाही आणि ते राज्य त्याला कधी ना कधी सोडून जातं. आणि पण जर राजाने राजयंत्रणेवर विश्वास ठेवला नाही तर असा भित्रा राजा राजा होण्याचे काय सुख आहे मग? काही नाही. संपूर्ण पृथ्वी जिंकल्यावरही राजा एका नगरातच वास्तव्य करतो, नव्हे त्या नगरातील एका राजप्रसादच वास्तव्य करतो. अशा स्थितीमध्ये राज्य प्राप्त करणे म्हणजे केवळ दुसऱ्याकरिता कष्ट करणे नव्हे काय? आणखी काय आहे दुसऱ्याच्यात? वैभवात राहून राजाला वस्त्राची एक जोडी हवी असते. क्षुधा शमविण्यासाठी म्हणजे भूक शमविण्यासाठी त्याला आवश्यक तेवढ्या अन्नाशिवाय आणखी काय हवे असते? आपली भूक आहे तेवढे अन्न आपल्याला मिळाले बस आहे. त्याला आणखी दुसरं भूक शमविण्यासाठी काय लागते? त्याला निद्रेसाठी एकच शय्या पुरी असते का चार चार अंथरूण टाकले जातात? नाही. त्याला बसण्यासाठी एकच आसन हवे असते. इतर वस्तू राजाला इतरापासून वेगळे करतात, त्या त्यांचा मात्र अहंकार जपण्यासाठी असतात. किंवा राजाच्या पुढं हे आणखी एक वस्तू पाहिजे, ती एक वस्तू पाहिजे, त्याचा अहंकार जपण्यासाठी इतर बाकीच्या गोष्टी आहे. कारण झोपायला एक अंथरूण, खायला भूक भागण्या तेवढं अन्न हे असेल तर बस आहे. आणि ज्याला मंगलमय सुखाचा मार्ग गवसला आहे, ज्या माणसाला मंगलमय सुखाचा मार्ग सापडलेला आहे, गवसलेला आहे, तो विषय भोगाच्या मोहात पडण्याचे काही कारण नाही.
खरंच आपल्या आयुष्यात मंगलमय हो किंवा दुःखविरहित जीवन जगावं आणि इच्छाहीन जीवन जगावं तरच विशेष भोगाच्या मोहात तो माणूस पडणार नाही ना, त्याचं कारणच येत नाही, कारण त्याला त्याच्यातच मंगल सुख मिळत असतं. आपल्या घोषित मैत्रीची आठवण ठेवून मी आपणास पुन्हा विचारतो, विषय सुखात खरेच काही तथ्य आहे का? काही नाही. आणि राजा सिद्धार्थ गौतम राजाला म्हणतो, हे राजा, मी काही क्रोधित होऊन ग्रहत्याग केलेला नाही. मी क्रोधित किंवा रागात किंवा वैतागून हा ग्रहत्याग केला नाही. शत्रूच्या बाणाने माझा मुकुट हिरावला गेला म्हणून मी ग्रहत्याग केलेला नाही. माझी मोठ्या अपेक्षा ठेवूनही मी ग्रहत्याग केला नाही, म्हणून मी तुमचा प्रस्ताव नाकारतो. का नाकारतो? तुम्ही मला अर्धराज्य दिलं किंवा मला सुखी ठेवलं, मला सहकार्य केलं, याच्यासाठी मी ग्रहत्याग केलेला नाही. म्हणून तुमचा जो काही आत्तापर्यंतचा माझ्या पुढं प्रस्ताव आलेला आहे आणि तो मी नाकारतो. मग डोळस असून अंधाची ईर्ष्या करणारा, डोळस असूनही आंधळ्यासारखं वागणारा, अंधाची ईर्ष्या करणारा म्हणजे डोळे असूनही आंधळ्यासारखं वागणं, मुक्त असूनही दासाची ईर्ष्या बागणं, आणि धन संपन्न, धनधान्य संपन्न असूनही कंचिताची ईर्ष्या करणारा, की इतकं मुबलक असतानाही आणखी हवं, आणखी हवं, आणखी पाहिजे अशी इच्छा करणारा, ईर्ष्या करणारा, स्वस्थ चित्त असूनही दुर्बल मनस्काची ईर्ष्या करणाराच विषयासक्त माणसाची ईर्ष्या करू शकतो असे मला वाटते, असं सिद्धार्थ त्यांना सांगतो. या जगी तोच परमसुखी आहे ज्याला परम शांती लाभली आहे, ज्याच्या सर्व दुःखाचा अंत झालेला आहे, जो भिक्षेवर जगतो त्याविषयी माझ्या मित्रा दया दाखविण्याचे, त्याला दयेचे पात्र मानण्याचे कारण काही नाही, काही कारण नाही. आमाप संपत्ती असूनही ज्याचा लोभ शमला नाही, संपत्ती मुबलक आहे तुमच्याकडं, परंतु ज्याचा लोभ शमला नाही तो दयेला पात्र आहे. परमसुखाची शांतीची ज्याला अनुभूती झाली आहे, तो दयेला पात्र आहे. भविष्यात ज्याच्या वाट्याला दुःखच येणार आहेत तो दयेला पात्र आहे. आपण माझ्याप्रती जे बोललात ते आपले शील, आपले कुळ, आपली जीवनचर्या याला अनुकूल आहे. आणि माझा संकल्प हे तुमचं झालं. आता माझा संकल्प माझे शील, माझे कुळ आणि माझी जीवनचर्या याला अनुकूल आहे. म्हणून मी आपला तो प्रस्ताव जे आहे की सुखी जीवन जगण्यासाठी तुमची मदत घ्यावी, तुमचं अर्धराज्य घ्यावं आणि सुखी समाधानाने या राजपुत्राने राहावं, असा तुमचा प्रस्ताव जे आहे ते मला मान्य नाही. कारण माझे शील, माझे कुळ, माझी जीवनचर्या हे मी ठरवलेली आहे आणि त्यामुळं मी आपला प्रस्ताव मान्य करत नाही, असं पूर्वार्धात सिद्धार्थाने बिंबिसार राजाला सांगितलेलं आहे. आपण इथंच थांबू आणि पुढच्या भागामध्ये गौतमाचे आणखी उत्तरार्ध जे उत्तर राहिलेलं आहे पुढच्या भागात आपण पाहणार आहेत. आज इथंच थांबू. धन्यवाद. नमो बुद्धाय.